मोटरसायकलस्वारास पाठीमागून जोरदार धडक देऊन रिक्षाचालक पळून गेला. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून त्यांच्या मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. हा अपघात आझाद चौक ते काँग्रेस भवन दरम्यान झाला. अपघातानंतर आदिनाथ रामचंद्र रवी, वय 43, राहणार लवली सर्कलजवळ सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. सांगली शहरामध्ये भरधाव वेगाने रिक्षा चालवल्यामुळे वारंवार अपघात घडत आहेत. धडक देऊन गर्दीचा फायदा घेत हे रिक्षाचालक पळून जातात. रिक्षाच्या धडकेत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मोकळा रस्ता असो किंवा गर्दीचा रस्ता असो, हे रिक्षाचालक पॅसेंजर मिळावे यासाठी रस्त्याच्या अधूनमधून भरधाव वेगामध्ये रिक्षा चालवत असून त्यांच्या या निष्काळजीपणामुळे जीवघेणे अपघात आहेत. असाच प्रकार सोमवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास सांगलीत घडला. एक अज्ञात रिक्षाचालकाने आझाद चौक ते काँग्रेस भवनच्या दिशेने निघालेल्या मोटरसायकल स्वारास भरधाव वेगाने पाठीमागून धडक दिली. धडक देऊन रिक्षाचालक पसार झाला. या अपघातात मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून त्याच्या मोटरसायकलचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी धडक देऊन पसार झालेल्या मोटरसायकल स्वारावर सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस धडक देणाऱ्या रिक्षाचालकाचा शोध घेत आहेत.